भीमाचा. नजर आली की बाळाले भीमाचा दाखव माय, रमाचा फोटो माय, जिजाचा फोटो दाखव माय. आणि बोलता आलं की त्याले पंचशिला शिकव माय. बोलता आलं की त्याले पंचशिला शिकव माय. विहारात जाण्याची लाव त्याला सवय, चांगलं वळण लावण्याचं कोवळ आहे वय. बुद्ध भीमाव्या गाऊन, बुद्ध भीमाच्या वाव्या गाऊन त्याले जपव माय. बोलता आलं की त्याले पंचशिला शिकव माय. बोलता आलं की त्याले पंचशिला शिकव माय. हातामध्ये दे ग त्याच्या पाटी अन लेखन, त्याचं लेखन बाई त्याच्या भविष्याच राखण. हातामध्ये दे ग त्याच्या पाटी अन लेखन, त्याचं लेखन बाई त्याच्या भविष्याच राखण. हातामध्ये हात धरून, हातामध्ये हात धरून कळ रे कव माय. बोलता आलं की त्याले पंचशिला शिकव माय. बोलता आलं की त्याले पंचशिला शिकव माय. शिक्षणानं होईल त्याच्या बुद्धीची वाढ, माय तुझ्या हाती आहे भविष्याचा काळ. शिक्षणानं होईल त्याच्या बुद्धीची वाढ, माय तुझ्या हाती आहे भविष्याचा काळ. बुद्ध कबीरा शाहू फुलेंच्या, बुद्ध कबीरा शाहू फुलेंच्या चरणी झुकव माय. बालके पंचशिला माय की त्याले पला शिकव माय.